नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दिवाळीनंतर वेध लागतात ते तुलसी विवाहाचे. हा तुलसी विवाह उत्सव साजरा होतो कार्तिक शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत. आषाढ शुद्ध एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात आणि कार्तिक शुद्ध एकादशीला ते योगनिद्रेतून बाहेर पडतात आणि मग या दिवसापासूनच चातुर्मासाची समाप्ती देखील होत असते. या एकादशीला देव उठणी एकादशी किंवा मग प्रबोधिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. याच एकादशीच्या दिवशी म्हणजेच कार्तिक शुद्ध एकादशी या तिथीला देव योगनिद्रेतून जागे होतात आणि म्हणून मग या दिवसाला देव उठणी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. आपल्याकडे जितक्या उत्सुकतेने आणि आतुरतेने दिवाळीची वाट पाहिली जाते ना, तितक्याच उत्सुकतेने आणि आतुरतेने कार्तिकी एकादशीची देखील वाट पाहिली जाते. चातुर्मास कालावधीमध्ये कोणतेही शुभकार्य वर्ज्य मानले जातात व तुलसी विवाहानंतर शुभ कार्यांना खऱ्या अर्थाने सुरुवात होते. म्हणूनच तुलसी विवाहाची, तुळशीच्या लग्नाची वाट बघताना लोकांची उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली पाहायला मिळते. तर मग यंदा ही एकादशी कधी आहे आणि तुळशीचं लग्न कुठल्या दिवशी केलं जाईल, या तुलसी विवाहाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, या तुलसी विवाहाचे महत्त्व काय आहे, तसेच हा तुलसी विवाह घरच्या घरी कशा पद्धतीने केला जावा, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी अजूनही जर आपण Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात सण, वार, व्रतवैकल्य यांना अतिशय महत्त्व असून आपल्या संस्कृतीची खऱ्या अर्थाने यातून ओळख निर्माण होऊन संस्कृतीचे जतन देखील केले जाते. या तुलसी विवाहाच्या प्रसंगी पवित्र मानल्या जाणाऱ्या तुळशीच्या रोपाचा विवाह भगवान श्री हरी विष्णूंसोबत केला जातो, अर्थातच देवघरातील बाळकृष्णाशी केला जातो व या तुलसी विवाहानंतरच उपवर मुलामुलींचे विवाह करण्याची परंपरा आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह केला जातो. यंदा दोन हजार पंचवीसला कार्तिक शुद्ध एकादशी ही विभागून दोन दिवसांमध्ये आलेली आहे आणि मग पुन्हा नवीन प्रश्न उभा राहिलाय की एकादशीचा उपवास नक्की कधी करावा. तर कार्तिक शुद्ध पौर्णिमा तिथीला प्रारंभ हा एक नोव्हेंबर शनिवारी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी होणार असून या एकादशी तिथीची समाप्ती ही दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्या अनुषंगाने जास्त कालावधी लाभलेली तिथी जरी एक नोव्हेंबर या दिवशी असली तरी सुद्धा कॅलेंडरमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे जे भागवत एकादशी आपण व्रत म्हणून करतो ती दोन नोव्हेंबर या दिवशी आहे. याचाच अर्थ एकादशीचा उपवास हा दोन नोव्हेंबर रविवारी करावा आणि हा उपवास सोमवारी सोडावा आणि त्याच अनुषंगाने तुलसी विवाह हा रविवारी दोन नोव्हेंबर या दिवशी केला जावा.
तसे पाहता एकादशी तिथीपासून पौर्णिमा तिथीपर्यंत हा तुलसी विवाह केला जातो. या पवित्र परंपरेला आज हिंदू संस्कृतीत लग्नाच्या हंगामाची सुरुवात असे सुद्धा म्हटले जाते. विशेषतः तुलसीला देवी म्हणून मानण्याचा भक्तांचा हा आध्यात्मिक दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी द्वादशी तिथीला सुरुवात होते. तुलसी विवाह हा रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाऊ शकतो, कारण एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंतच्या या पाच दिवसाच्या उत्सवात सगळ्यात शुभ दिवस मानला जातो तो द्वादशी तिथीचा, आणि म्हणूनच द्वादशीच्या दिवशी हा विवाह केल्यास अतिउत्तम. याच अनुषंगाने दोन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी प्रदोष काळात हा विवाह केला जाईल. या तुलसी विवाहासाठी शुभ मुहूर्त असणार आहे संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत. या कालावधीमध्ये तुम्ही तुलसी विवाह करू शकता. जर तुमच्याकडे शालिग्राम असेल तर तो शालिग्राम किंवा देवघरातील बाळकृष्णासोबत हा विवाह होऊ शकतो. शास्त्र मान्यतेनुसार तुलसी विवाहाचे आयोजन करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा शालिग्राम रूपात तुलसी विवाह करण्याची परंपरा आहे. ज्यांच्याकडे शालिग्राम नसेल त्यांनी बाळकृष्णासोबत हा विवाह करावा. या दिवशी तुळशी विवाह केल्यास मनुष्य जीवनातील सर्व अडचणी, संकटे दूर होतात असे म्हटले जाते. जो कोणी तुलसी विवाहाचे आयोजन करतो त्याला अत्यंत शुभ फल प्राप्त होते. ज्याच्या घरी तुलसी विवाहाचे आयोजन केले जाते अशा घरातील मुलामुलींचा विवाह अगदी वेळेत आणि सुयोग्य जोडीदारासोबत होतो. विष्णुप्रिय असलेल्या या तुलसीचा विवाह देवघरातील बाळकृष्णाशी केला जातो. तुलसी विवाहासाठी कार्तिक शुद्ध नवमी हा दिवस देखील शुभ मानला जातो. मात्र परंपरेनुसार एकादशी तिथीपासून ते पौर्णिमेपर्यंत रोजच तुळशीची पूजा करून याच कालावधीमध्ये तुलसी विवाहाचे आयोजन केले जाते. म्हणजेच देवघरातील बाळकृष्णाशी विधिपूर्वक विवाह केला जातो. या दिवशी तुलसी विवाह करण्यासाठी तुळशीची कुंडी, तिला आपण तुलसी वृंदावन सुद्धा म्हणत असतो, तर ते तुलसी वृंदावन स्वच्छ करून त्याला रंगरंगोटी करून छान सजवून घ्यावे आणि तुळशीला साडी नेसवून छान सजलेले लग्नासाठी तयार केलेले असावे. तुलसी वृंदावनावर स्वस्तिक काढून ओम कृष्णाय नमः असे लिहावे. कुंडीमध्ये चिंचा, आवळे, बोरे ठेवले जातात. तुळशी वृंदावनाच्या बाजूला ऊस लावून दारावरही तोरण लावले जाते आणि ऊसाचा मांडव घालून पूजेचे उपचार केले जातात. सर्वप्रथम बाळकृष्णाचे पूजन करून अभिषेक केला जातो. हळद अर्पण करून तुळशी मातेचे पूजन केले जाते. तदनंतर तुलसी दल तदनंतर तुलसीला हळद अर्पण करून बाळकृष्ण आणि तुळशी बाळकृष्ण आणि तुळस यांच्यामध्ये अंतरपाट धरला जातो आणि मंगलाष्टकं म्हटली जातात. या पद्धतीने हा विवाह संपन्न होतो. तुलसी मातेला सौभाग्य अलंकार अर्पण केले जातात. भारतीयांसाठी अतिशय पवित्र मानल्या जाणाऱ्या तुळशीच्या रूपाचं पूजन करून बालकृष्णासोबत त्याचा विवाह करण्याची परंपरा आपल्या भारतीने आपल्या भारतीय संस्कृतीने दिलेली आहे. या दिवशी तुळशीच्या रोपाचं दानही केलं जातं, जे की अत्यंत शुभ मानलं जातं. ज्या घरात तुळशीचे पूजन केले जाते ते घर सुख समृद्धी याने भरून निघते. तुळशीचे रोप तुळशीच्या रोपामुळे आसपासच्या वातावरणातील हवा स्वच्छ आणि शुद्ध होते. तुळशीच्या पानांचा उपयोग अनेक औषधीमध्ये केला जातो. बऱ्याच आजारांवरती रामबाण औषध म्हणून तुळशीच्या पानांचा वापर केला जातो. अशी ही आयुर्वेदात महत्त्वाची असलेली तुळस. या तुळशीचा विवाह कोणीही करू शकतो. ज्यांच्या अंगणात तुळस असेल अशा प्रत्येकाने लक्ष्मी पूजना इतकंच महत्त्वाचं असलेलं हा तुलसी विवाह अवश्य करावा. भगवान विष्णूंची जो कोणी सेवा करतो त्यात माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि हे लक्ष्मीकारक म्हटले जाते. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असलेला हा तुलसी विवाह आणि म्हणूनच जो कोणी हा विवाह किंवा विवाह पूजन करेल, पूजनाचा विधी मनोभावे करत असेल त्याची प्रगती सर्व स्तरावर होते. त्याच्या घरामध्ये आर्थिक अडचणी नाहीशा होतात आणि त्याच्या मुलामुलींचे विवाह झटपट होण्यास मदतही होते व त्यांना मनासारखा सुयोग्य जोडीदारही मिळतो. तुलसी विवाहाच्या पूजनामुळे इतके सगळे लाभ पाहायला मिळतात. तुलसी विवाह विवाहाची पूजा ही संकल्पपूर्वक केल्यास वैवाहिक सुखासाठी तसेच संसार सुखाचे होण्यासाठी अत्यंत लाभकारी मानले जाते. आर्थिक समस्या निवारण होण्यासाठी, संततीच्या काही समस्या असतील तर त्या समस्या सुटण्यासाठी देखील तुलसी विवाह होणे महत्त्वाचे मानतात. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे या तुलसी विवाहाच्या अनुषंगाने कन्यादानाचे पुण्य व्यक्तीला प्राप्त होत असते आणि कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. म्हणून हा तुलसी विवाह आपल्या संस्कृतीने आपल्या परंपरेत दिलेला असावा. आशा करते आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि उपयुक्त माहिती देखील वाटली असेल. आपल्या घरी केला जातो का तुलसी विवाह? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.